बिहार राज्यातील महाबोधी महाविहार बौद्ध समाजाच्या ताब्यात द्यावा आणि बोधगया टेम्पल ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नास तात्काळ रद्द करावा या मागणीसाठी कल्याणमध्ये बौद्ध समाजाच्या वतीने भव्य आक्रोश मोर्चा काढण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानातून सुरू झालेल्या या मोर्चाची छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे सभा झाली. त्यानंतर मोर्चा तहसीलदार कार्यालयावर धडकला, जिथे प्रशासनाला मागण्यांचे निवेदन देण्यात आले. कल्याणमध्ये गेल्या सात दिवसापासून या मागणीसाठी साखळी उपोषण सुरू होते. आजच्या मोर्चात कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर, भिवंडी, अंबरनाथ आणि बदलापूर या परिसरातील हजारो बौद्ध अनुयायी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या मोर्चाचे आयोजन बुद्धभूमी फाउंडेशनच्या वतीने करण्यात आले होते. भंते गौतम महाथेरो यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा पार पडला. बौद्ध समाजाच्या या आंदोलनाकडे केंद्र आणि राज्य सरकार काय भूमिका घेते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
या विश्वातील एकशे ऐंशी कोटी बौद्धांचा सर्वात श्रेष्ठ धम्मस्थळ अर्थात श्रद्धास्थान म्हणजे महाबोधी महाविहार, जो बिहार राज्यात गया जिल्ह्यामध्ये स्थित आहे. सम्राट अशोकाने ऐतिहासिक दृष्ट्या तेवीसशे वर्षापूर्वी भगवान बुद्धांच्या स्मरणार्थ बनवलेले विहार बुद्धविहार महाविहार केंद्र सरकार आणि बिहार सरकार यांनी बौद्धांवर मोठा फसवणूक करून, षडयंत्र करून एकोणीसशे एकोणचाळीस एकोणपन्नास ला कायदा पारित करून ते ब्राह्मणाच्या पुरोहित लोकांच्या ताब्यात दिलेले आहेत. त्या ठिकाणी बौद्ध धर्माच्या विरोधात सर्व प्रकारचे कर्मकांड, अनिष्ट रूढी रूढी रीती होत असतात. त्याच्या विरोधात आम्ही या ठिकाणी कल्याण नगर नगरातील लाखो बौद्धांच्या वतीने आक्रोश मोर्चाचे आयोजन केलेलं आहे. आमची मागणी आहे, केंद्र सरकारातील मोदी, नरेंद्र मोदी आणि बिहार राज्यातील नितीश कुमार यांनी लवकरात लवकर बी टी ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नास रद्द करून आमच्या हक्काचा महाविहार आमच्या सुपूर्द हवाली करावे, आमच्या हाती बौद्धांच्या हाती द्यावे.